मैं सबको भगाएगा, किसी को रखेगा नहीं. क्या है ये? मंडी है क्या? ये मंडी है क्या? मंडी है, मंडी है ये?
पूरा रास्ता जाम
तुम लोग को समझता नहीं, लोगों को इधर चलने में तकलीफ होता है. निकल निकल, चल चल निकल.
परसेंट सत्तर परसेंट
ये मंडी है क्या रे? मंडी है, मंडी है ये मंडी है क्या? मार्केट है? किसको हफ्ता देता है? हफ्ता किसको देता है बोल? चल निकल निकल.
डेली लगाना, कल भी आके लगाना भाई, कल खड़ा गया वापस आके.
हाँ? डेली लगाते नहीं लोग इधर.
डेली का बात है यार, ये नहीं है.
कल मिलेगा ना, एक सुन, कल तू अगर मिला ना, मैं कसम से बोलता हूँ, चप्पल से मारूंगा तेरे को. किससे मारूंगा? चप्पल से मारूंगा. ए, तुम तुम लोग तुम लोगों की जिम्मेदारी है. अभी सुनो, अगर इधर ये वापस ये ठेले वाले लगेंगे ना तो तुम्हारा भी धंधा संकट में आ जाएगा. मारो मारो उनको, चप्पल से मारो. मैं बोलता हूँ. इथून तू कामाला कुठे जातो?
मी वसईला.
वसईला. म्हणजे वसईवरून दहा मिनिटात तू इथे येत असशील, पण इथून घरी जायला किती वेळ लागतो?
उगाच अर्धा एक तास पकड.
अर्धा रोज आएंगे,
मालिक नहीं लेगा आप विश्वास नहीं करोगे, मेरे पास मेरा सत्रह अठारह सोसाइटी का लेटर है, सेंट्रल पार्क सोसाइटी.
अच्छा लग रहा है, लेकिन कैसा है, यहाँ पर हफ्ता लेने वाले लोग हैं.
वो Mukesh Gupta है, मालूम है?
वो पता नहीं मुझे.
असं आहे, ती बस जायला त्या ठिकाणी जायला जागा नाही. ते पूर्ण मार्केट कव्हर केलेलं आहे. त्या मार्केटमध्ये तुम्ही बघाल तर स्थानिक महिला ज्या असतात त्या वीस पंचवीस महिला असतात, पण हे चारशे पाचशे लोक भिवंडीवरनं, मुंब्रावरनं, मीरा भाईंदरवरनं इकडनं येऊन लोक धंदा करतात. म्हणजे भूमिपुत्राच्या पोटावर लात मारायचं इकडे काम चालू आहे आणि इतर लोक धंदे करतात.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Nalasopara स्थानकाजवळ. आपण जर पाहिलं तर अगोदर रिक्षावाल्यांचा जो वाद होता तो आपण पाहिलं, परंतु कुठे ना कुठे हे जे अनधिकृत फेरीवाले बसतायत, आपण जाणून घेऊ. आपल्या सोबत आता रामदास वाघमारे आहे. आपण लाईव्ह तुम्हाला दृश्य दाखवतो, हे फेरीवाले कशा प्रकारे धंदा करतात, कोणाला हप्ता देतात. चला बघू आपण.
तुम्हारा
अरे लोग, तुम धंधा लगाते हो इधर, लोग चलेंगे कि तुम्हारे पास से सामान खरीदे? मार्केट थोड़ी है. तेरे को कितनी बार समझाया मैंने.
ये बाजार है.
काटा पण मारतात.
काटा पण मारतात.
हा, पहिले मारता था, पहिले मारता था.
एक ही दिन मारा था, एक ही दिन मारा था, उसके बाद अभी नहीं मारता.
अभी नहीं मारता एक, एक बात बता, किसको हफ्ता किसको देता है?
किसी को नहीं देते सर.
आप लोग भी क्यों ऐसा खरीदते हो सामान इन लोगों के पास से? ट्रैफिक जाम करते हो. हाँ,
काटा मारता बोल रहा है.
ये किसको हफ्ता किसको देता है तू? हाँ, तो इधर ऐसे लगाता है. किधर से आया?
हाँ?
आया किधर से?
इधर मंडी से लगाया भाई, बच्चा था.
अरे रहता किधर है?
संतोष भवन.
संतोष भवन. कौन से गांव का है?
यूपी.
यूपी का है पक्का कि बांग्लादेश का है?
नहीं, यूपी का है भाई, तुम भी आधार कार्ड अभी थोड़ी ना है.
हाँ? आधार कार्ड दिखा तेरा. हाँ, आधार कार्ड नहीं है.
आधार कार्ड नहीं है.
अभी पुलिस ने पकड़ा तो आइडेंटिफाई क्या दिखाएगा तेरा?
अरे.
ये मार्केट है क्या? तुम लोग इधर धंधा कर रहे, मार्केट है ये?
बाजार है कि रोड है?
बाजार है. हाँ, चल निकाल गाड़ी.
निकलो, सब लोग निकलो.
चलो.
चलो गाड़ी काढ.
चल गाड़ी कर चल. ये पीछे दुकान है, उसके आगे गाड़ी गाड़ी के आगे.
क्या, क्या चेक कर रहा है? काटा मार रहा है कि नहीं चेक कर रहा है?
नहीं भाई, देख लो ना, देख लो वजन करके देख, देख लो खूटी उटी कहीं गिरा है, देख लो, देख लो दादा.
हाँ, इधर नीचे क्या चेक कर रहा था अभी तू? हाँ हाँ, किधर रहता, किधर है तू?
मैं रहता हूँ डॉन गली में.
डॉन गली में.
हाँ, अठारह साल.
उम्र कितनी है तेरी? अठारह साल है.
हाँ, खुद का है, खुद का है भाई.
एक कि, किसका धंधा है? ठेला किसका है? हाँ, खुद का है, पक्का है?
हाँ, नहीं मार्केट नहीं जा रहा था दादा, थोड़ा लगा लिया.
तो ये मार्केट है क्या? तो अरे क्यों ऐसा कर रहे हैं? लोगों को इधर चलने के लिए जगह नहीं है और तुम लोग ये बिन- बिंदा ऐसा लगाते हैं.
देख लो ना दादा, कांटा वाटा चेक कर लो, मेरा कंप्यूटर कांटे पे वजन कर लो.
ये, ये गाड़ी निकालने का अभी इधर से, चल गाड़ी निकालो इधर से, इधर से. ये देख,
अरे देख लो ना दादा, एक ग्राम भी कम नहीं पाओगे, एक ग्राम भी कम नहीं पाओगे, वजन कर लो क्या.
झगड़ा करते हैं ना, झगड़ा करते हैं तो आप लोग इनसे खरीदो मत ना, आप खरीदते क्यों है?
हाँ, उसके बाद झगड़ा करते हैं. अरे कौन कहाँ खरीदेगा?
निकलने का इधर से, रुक रुक, चल चल चल, पतली गली निकल, चल चल, जान दे, चल चल चल. दादागिरी करेगा ना इधर, सीधा यूपी.
अरे मैं कुछ नहीं बोलता दादा,
किधर मालूम है? सीधा यूपी.
देख लो
दादागिरी नहीं करने का, नहीं तो किधर गांव कौन सा तेरा?
इतना बस्ती जिला है, बस्ती जिला.
हाँ, गांव कौन सा है? हाँ, तो बस्ती जिला में वापस तेरे को भेज देगा मैं.
अरे दादा हम
चल जान दे, चल.
ठेला भगा रहे हो हम लोग का, क्यों नहीं बोल रहे?
मैं सबको भगाएगा, किसी को रखेगा नहीं. क्या है ये? मंडी है क्या? ये मंडी है क्या? मंडी है, मंडी है ये?
पूरा रास्ता जाम कर
तुम लोग को समझता नहीं, लोगों को इधर चलने में तकलीफ होता है. निकल निकल, चल चल निकल.
पूरा उधर से लेके इधर तक परसेंट पूरे सत्तर परसेंट रोड तुम कब्जा करके रखा है.
ए मंडी है क्या रे? मंडी है ये? मंडी है ये? मंडी है क्या? मार्केट है? किसको हफ्ता देता है? हफ्ता किसको देता है बोल? चल निकल निकल.
डेली लगाना, कल भी नहीं लाके लगाना भाई, कल खड़ा हो गया वापस आके.
हाँ, डेली लगाते नहीं लोग इधर.
डेली का बात है यार, ये रोज का बात है, आज का बात नहीं है.
कल मिलेगा ना, एक सुन, कल तू अगर मिला ना, मैं कसम से बोलता हूँ चप्पल से मारूंगा तेरे को. किससे मारूंगा? चप्पल से मारूंगा. और मैं नहीं मारे, सब लोग मारेंगे. कल से इधर आने का नहीं. चलो निकलो. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे ठेलेवाले आहेत यांचा त्रास आता बघा, आता बघा रस्ता कसा मोकळा आहे. ऑटोमॅटिकली इकडची जी वाहतूक समस्या आहे ती हल होऊ शकते. रामदासजी काय सांगाल, रोजचं हे हेच आहे का इथे?
हे नेहमीच इथे आहे. महानगरपालिका थातुर मातुर दिखाव्यापुरती कारवाई करते, पण धंदे हे परत लागतात.
हा,
तुम्ही बघाल, हे मागे टपरी लागलेले आहे, टपरीच्या पुढे हातगाडी लागलेली आहे, हातगाडीच्या पुढे हातगाडी लागते.
कॅमेऱ्यात बघ.
फ्री के बाद में उनका एक ठेला है, दूसरे वाले दूसरे का ठेला, तीन दिन चार चार ठेला, सत्तर
रोड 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 तर पन्नास टक्के पन्नास टक्के रोड तर ह्या
ए तुम तुम लोग
परसेंट रोड यार.
फेरीवाल्यांनीच कव्हर.
तुम लोगों की जिम्मेदारी है. अभी सुनो, अगर इधर ये वापस ये ठेले वाले लगेंगे ना तो तुम्हारा भी धंधा संकट में आ जाएगा. मारो मारो उनको, चप्पल से मारो, मैं बोलता हूँ.
हाँ, जबरदस्ती करता है, बोलता है नहीं मैं लगाऊंगा, क्या करोगे, रोड हमारा है.
वो उन लोग के वजह से तुम लोग का तकलीफ होता है ना,
हाँ, हम लोग को परेशानी होता है साहब, लेकिन क्या करेंगे.
इसको खड़ा नहीं होने का. तुम लोग इतने जन है ना, ये कौन पैसा दे, पैसा किसको देते हैं लोग?
हाँ, अरे लेकिन कोई सुनता नहीं है ना, वो बोलता इधर लगाओ, वो बोलता इधर लगा लो. हाँ, अरे साहब ये मालूम नहीं है किसको था.
ये लोग पैसा किसको? वो नहीं मालूम.
हाँ.
हे मुकेश गुप्ताला पैसे देतात. मुकेश गुप्ता हे पैसे मुकेश गुप्ताला देतात. हा मुकेश गुप्ता आहे. या मुकेश गुप्ताला एकदा मला वाटतं चपलीने मारायला लागणार आहे. या रु- मुकेश गुप्ता, तुला शेवटची एक वॉर्निंग देतो की हे सगळं बंद कर.
आपण जाऊया पुढे. बघा, आता पुढपर्यंत आपण बघतोय की या टायमाला, या वेळेला जे चाकरमणी जातात त्यांना त्रास होतो इथून घरी जायला. काय नाव आहे मित्र तुझा?
विवेक विवेक.
विवेक, किती वेळ लागतो घरी जायला या सगळ्या गोष्टींमुळे?
उगाच अर्धा तास फुकट जातो.
फुकट जातो ना, त्रास होतो ना या सगळ्या गोष्टीचा?
भरपूर भरपूर त्रास होतो.
आता इथून तू कामाला कुठे जातो?
मी वसईला.
वसईला. म्हणजे वसईवरून दहा मिनिटात तू इथे येत असशील, पण इथून घरी जायला किती वेळ लागतो?
हो, उगाच अर्धा एक तास फुकट जातो.
अर्धा तास. म्हणजे बघा,
ट्रॅफिक मध्ये फोन विन पण चोरी होण्याचे चान्सेस होतात यामुळे.
चान्सेस आहेत. बरोबर आहे. म्हणजे विचार करा, बरोबर आहे.
एकत्र क्राऊड जमा होतो, एकत्र क्राऊड जमा होतो, त्या कारणामुळे चोरी होण्याचे पण चान्सेस आहेत.
हो, म्हणजे आपण जे आपण जे करतो ते योग्य आहे.
माझा स्वतःचा पण माझा स्वतःचा माझं स्वतःचं वॉलेट पण गेलं यामुळे.
अच्छा, बरोबर आहे.
काही कळत पण नाही याच्यामध्ये.
तक्रार वगैरे केली होती का वॉलेट गेल्याची?
हो हो, केली होती.
मग काय पोलिसांनी काय पोलिसांकडनं काय रिस्पॉन्स?
पोलिसांनी सांगितलं फक्त कार्ड वगैरे जे आहे ते ब्लॉक करून घे, पैसे भेटण्याचे चान्सेस तर खूप कमी आहे.
हा हा
क्लिअर क्लिअर.
आता आता कसं वाटतंय?
आता असं मोकळं वाटतं, अशा याच्यामध्ये कोण काही करू शकत नाही.
आता कसं, अभी कैसा लग रहा है रोड?
सही है.
अरे अभी क्लीन है ना, तो सात छह दिन खाली क्लीन रहेगा ना यार. अभी क्या रेगुलर?
रोज आएंगे हम, रोज आएंगे.
आप विश्वास नहीं करोगे, मेरे पास मेरा सत्रह अठारह सोसाइटी का लेटर है, सेंट्रल पार्क की सोसाइटी का.
अच्छा लग रहा है, लेकिन कैसा है यहाँ पर हफ्ता लेने वाले लोग हैं, वो पता नहीं मुझे, वो हमें नहीं पता है,
वो Mukesh Gupta है, मालूम है मुझे. हाँ, मुझे पता है. नहीं, उसका भी अपन करेक्ट कार्यक्रम करने वाले बहुत जल्द.
ठीक है। तो इन लोग को ऐसी कोई जगह दो जहाँ ये लोग भी धंधा लगा पाए, क्योंकि इन,
हाँ, बरोबर है, बरोबर है.
अरे मार्केट इनको दिया तो मार्केट दिया नहीं है,
इनको भी कमाना है.
मार्केट है इनको.
अरे लेकिन लेकिन उधर है ना, उधर ऑलरेडी फुल है, ये लोग कहाँ जाएंगे?
मार्केट नहीं है, नहीं यार, फुल नहीं है, वो पूरा कब्जा
फुल है भाई,
नहीं नहीं नहीं, लेकिन लेकिन कैसा है कि मार्केट में इसका मतलब रोड
कर इधर ही
मैं भी इधर ही रहता हूँ, मैं, मैं भी यही बिल्डिंग में रहता हूँ, ऐसा नहीं
पे तो नहीं करना चाहिए ना.
बराबर. हाँ, लेकिन ये लोग क्या ये लोग का मालूम है आपको, ये लोग हफ्ता देते ना, इसके चक्कर में लोग ना यहाँ पे रखते हैं, समझो ना.
है, लेकिन वहाँ फुल है. हाँ वही वही तो वो हफ्ता ही बंद करना चाहिए.
हाँ, क्या बोल रहे हैं आप, क्या बोल रहे थे?
अभी ये लोग
मैं बोल रहा हूँ जो ब्रिज के नीचे का है ना, उसको भी हटा दो, बहुत दिक्कत होती है.
हाँ, उसको, अरे उसको भी हटाएगा, सबका एकदम करेक्ट कार्यक्रम करेगा.
हाँ, आने जाने में हम लोग को
वो जो हफ्ता ले रहा है उसको हटवाओ, तब ये लोग हटेंगे.
बरोबर. नहीं नहीं, वो आप सही बोले, सही बोले आप.
फिर
स्टेशन आने जाने में बहुत दिक्कत होती है आने जाने वाले को.
बहुत दिक्कत होती है.
आपको अगर ऐसा रेडी मारना है ना
बोलो,
हाँ
तो छह से सात, पांच से सात के बीच में मारो, फिर देखो पावती काटने आते हैं, वो सब जाएंगे, वो सब जाएंगे, तब जाके ये लोग हटेंगे, नहीं तो फिर ये लोग को जगह दो.
हाँ, बरोबर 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 बरोबर.
सुनेंगे नहीं, बिना वीएमसी वाले को लोग सुनेंगे.
नहीं, बीएमसी वाले भी आएंगे, बीएमसी वाले. आता बघा, आपण हा रस्ता जो आहे तो साफ केलेला आहे. आता जर आपण पाहिलं तर हा रस्ता साफ झालेला आहे आणि आपण दर दोन दिवसात या ठिकाणी येतोय. पहिली आपण बातमी लावली होती की कशा प्रकारे हे जे अनधिकृत फेरीवाले आहेत ते काटा मारतात आणि यांच्यामुळे कुठे ना कुठेतरी रस्ता जाम होते आणि वाहतुकीची कोंडी निर्माण होते, त्याच्यामुळे चाकरमान्यांना घरी जायला खूप त्रास होतो. आपल्यासोबत रामदास वाघमारे जी आहेत. रामदासजी, Mukesh Gupta नावाचा माणूस आहे, तो यांच्याकडनं हप्ता घेतो, काय बंदोबस्त करतो?
मुकेश गुप्ताचा माणूस आहे, त्या तो व्यक्ती यांच्याकडनं सगळ्याकडनं हप्ता घेतो. मुळामध्ये महानगरपालिकेचं एकही मार्केट Vasai Virar मध्ये नाही आहे. मग हे लोक बाजार कर कुठल्या ह्याच्याने घेतात आणि बाजार कराचं टेंडर काढलं जातं, कोटी कोटी रुपयाचं टेंडर काढतात. हे जे महानगरपालिकेचा घोटाळा आहे ना, ह्याच्यातून स्पष्ट होतं की नगरपालिका ही घोटाळेबाजांना साथ देते. आणि रस्त्यावर बसलेले इथेच नाही, महानगरपालिकेच्या परिवहन सेवेची बस आहे, ती बस जायला त्या ठिकाणी जायला जागा नाही, ते पूर्ण मार्केट कव्हर केलेलं आहे. त्या मार्केटमध्ये तुम्ही बघाल तर स्थानिक महिला ज्या असतात त्या वीस पंचवीस महिला असतात, पण हे चारशे पाचशे लोक भिवंडीवरनं, मुंब्रावरनं, मीरा भाईंदरवरनं इकडनं येऊन लोक धंदा करतात. म्हणजे भूमिपुत्राच्या पोटावर लात मारायचं इकडे काम चालू आहे आणि इतर लोक धंदे करतात. आणि धंदे अशा ठिकाणी ज्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते. ट्रॅफिक जाम होण्याचं मूळ कारण आहे अनधिकृत फेरीवाले. आणि त्याचबरोबर रिक्षाचा जो प्रश्न आहे दिवसेंदिवस चिघळत चाललेला आहे, तो प्रश्न आपण पुढे बघूया.
आपण जर पाहिलं तर रिक्षावाल्यांचा जो काही त्रास होता तो देखील आपण आपल्याला दाखवला, परंतु तुर्तास मी आपल्याला हे सांगतो की आपण सुद्धा जे काही भाजी फळं खरेदी करताय ते या अशा रस्त्यावरती करू नका, जेणेकरून तुम्ही जेव्हा एखादी वस्तू खरेदी करता त्यामुळे तो ती वस्तू विकतो. असं असताना कुठे ना कुठेतरी वाहतुकीची कोंडी होते आणि येणाऱ्या काळामध्ये मोठा अपघात होऊ शकतो. तर आपल्या सर्वांना निवेदन आहे की अशा प्रकारे आपण सुद्धा शासनाला सहकार्य करा आणि लवकरच या सगळ्या गोष्टींचा खुलासा आपण Top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने करणार आहोत. Top ten Maharashtra news, Vasai Virar.